सुप्रियाताई आहेत. अजित पवार उर्मट आहे. मी दोन मधल्या प्रतिक्रिया सांगतो. अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही, त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करू. काही लोकांचं असं म्हणणं आलं की एका बाजूला लांडगा आहे आणि एका बाजूला वाघ आहे, कुठच्याही पिंजऱ्यात टाकलं तरी तेच आहे, आम्ही मतदान कसं करणार ते? आणि जेव्हा माझ्या हे लक्षात आलं जनतेची अडचण, त्यावेळेस मी ठरवलं की 6,86,000 मतदान हे पवारांच्या समर्थनार्थ आहे या बारामती लोकसभा मतदारसंघ. जवळजवळ 5,50,000 ते 5,80,000 मतदार पवार विरोधक आहेत. ते ना सुप्रियाताईला मत देऊ इच्छित ना सुनेत्राताईला देऊ इच्छित. मग त्यांना लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रचंड मोठा असं हे संविधान आणि निवडणुकीचा अधिकार, आपलं सरकार नेमण्याचा अधिकार जो दिलेला आहे, त्या अधिकाराची अंमलबजावणी करायची असेल, आपल्या आवडीचा किंवा काम करणारा खासदार आमदार निवडायचा असेल तर मतदान करण्याची अंबानींना एकमत आणि सर्वसामान्य एखाद्या शेतकरी कुटुंबातल्या झोपडीत राहणाऱ्या महिलेला सुद्धा एकमत, ही एवढी डेमोक्रेसी लोकशाही प्रचंड तयार करून ठेवली. आणि मग जर त्यांना अशा नावडत्या लोकांना मतदान करण्याची संधी जर मतदारांना मिळाली नाही तर तो डेमोक्रेसीचा, लोकशाहीचा आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या सगळ्या व्यवस्थेचाच कुठेतरी घात होतोय, असा प्रकार माझ्या नजरेत आल्यानंतर मी ठरवलं. माझे पुरंदरचे तर लोक बोलतायत की आम्हाला बदला घ्यायचा आहे, मी नाही म्हणत, नियती बदला घेईल आणि तो बदला सगळ्या बाजूने त्यांचा झालेला आहे. जेव्हा पवार साहेब स्वतः त्यांच्या मुलाबद्दल माझ्या नातवाच्या म्हणण्याला कवडी मोलाची किंमत नाही हे म्हणाले, त्या दिवशी संपलं. तुम्हाला घर सोडून जावं लागलं त्या दिवशी संपलं. पहाटेचा शपथविधी घ्यावा लागला त्या दिवशी तुमची क्रेडेन्शियल संपलं होतं. आजच्या घडीला काय परिस्थिती आहे सगळ्यांना सगळं माहीत आहे. आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकशाहीला मानणाऱ्या, घराणेशाहीला, कुटुंबशाहीला आणि साम्राज्यवादाला न मानणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून मी ही निवडणूक लढणार, लढणार, लढणार. आणि म्हणून एका शब्दात ही लढाई अशी असेल, पवार वर्सेस बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य माणूस. सगळ्यांना यांनी त्रास दिलाय. भोरचे आमचे आदरणीय अनंतराव थोपटे मुख्यमंत्री झाले असते 1999ला, भोरचा सुपुत्र एक मावळा मुख्यमंत्री झाला असता. निव्वळ पुण्यामध्ये कोणी मुख्यमंत्री झाला तर आमच्या साम्राज्याला हादरा बसेल म्हणून त्यांना पाडण्यात आलं.
संग्राम थोपटेंना महाविकास आघाडीत मंत्री कोणी होऊ दिलं नाही. संग्राम थोपटेंना संपूर्ण विधानसभेचं अध्यक्षपद, सर्वोच्च पद मिळत असताना, काँग्रेसने सांगितलेलं असताना ते होऊ दिलं नाही. अजित पवारांनी होऊ दिलं नाही. पुण्यामध्ये दुसरा कोणीच मोठा नको, आम्हीच पुण्याचे मालक, पुणे जिल्ह्याचे मालक, फक्त बारामतीचे नाही. अशा प्रकारची मानसिकता यांची आहे, ती मानसिकता मोडली पाहिजे. हर्षवर्धनकडून मतदान करून घ्यायचं लोकसभेला आणि विधानसभेला हर्षवर्धन साहेबांना धक्का देऊन टाकायचा, अपक्ष उभे करायचे, इतर उमेदवार उभे करायचे. अशा प्रकारची फसवेगिरी आणि फसवेगिरी करणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार अशा आविर्भावात राखते. एखाद्याने एखादी चूक केली किंवा काय फसवणूक केली तर त्याला निदान पश्चाताप असतो. यांना कसलाही पश्चाताप नाही. आमचा तो अधिकार आहे जन्मजात लोकांना फसवणे किंवा लोकांची वाटोळ करणे. आणि म्हणून सगळ्या मतदारसंघामध्ये जे आज दोनच दिवसामध्ये साधे साधे शेतकरी शेतात 15-20 शेतकरी आहेत, मला फोन केलेला, फोन ऑन आहे, बापू माघार घ्यायची नाही, आम्हाला मतदान करायचं तुम्हाला. एका मुलाचं एकच टॅग लाईन मी तुम्हाला सांगतो. माझं कुठचं तरी टीव्हीची मुलाखत होती, त्याच्या खाली कॉमेंट्स होत्या आणि त्या कॉमेंटमध्ये त्या मुलाने लिहिलं होतं, विजय बापू शिवतारेंना बारामती लोकसभा मतदारसंघात एक मत म्हणजे दोन्ही पवारांचा पाडाव हा दुर्मिळ योग आज तुम्हाला आलाय. विजय बापू शिवतारेंना दिलेलं एक मत सरंजामशाही प्रस्थापितगिरी संपेल असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जेव्हा लोक पेटून उठतात, पार्थ पवारांच्या वेळेस सुद्धा अजित पवारांनी खूप मोठी तयारी केली होती, काय धुवा होता सगळा, पण जनतेने हातात निवडणूक घेतली आणि हुकुमशाही सरंजामशाही चालणार नाही दाखवून दिलं जनतेने मावळच्या. त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारसंघातील लोक, आम्ही 41 वर्ष तुम्हाला मतं देतोय, पुरंदरला काय एक प्रोजेक्ट दिलाय पवारांनी तो दाखवावा. सगळे केंद्राचे प्रकल्प, राज्याचे प्रकल्प, medical college, women's hospital, ESIC hospital, शेतकीचे सगळे प्रकल्प, डेअरी तिकडेच, मोठे मोठे कारखाने तिकडेच. आम्ही तुम्हाला बारामतीपेक्षा 2 वेळा पुरंदरने जास्त मतं दिले, तुम्ही त्या बदल्यात आम्हाला काय दिले? आम्हाला म्हणजे आमच्या लोकांना. तुम्ही ठराविक काही असतील लोक तुमचे, पण शेतकऱ्यांना काय दिलं? बोरला काय दिलं? दौंडला काय दिलं? इंदापूरला काय दिलं? तुम्ही पंतप्रधानांना घेऊन यायचं आणि बारामती शहर दाखवायचं. तुम्ही जरा बारामती शहराचा, बारामती तालुक्याचा पश्चिम भाग 29 गाव जरा दाखवा ना. मला आव्हान आहे तुमचं की 29 गावात आज आपण जा, आंबीपासून भोयटेवाडेपासून पियाला पाणी नाही, इरिगेशन सिंचनाचं तर वेगळं राहिलं. 50 वर्ष तुम्ही त्या 29 तुमच्या तालुक्यातल्या लोकांना पाणी देऊ शकला नाही. जे बारामती बागायत आहे ते ब्रिटिश कालापासून आहे, हे पवारांनी केलेलं नाही.
सगळे कारखाने असतील, काय असतील, हे काय कोणी कोणी बनवले, कोणी लुटले. त्यामुळे एक आता प्रसंग असा आलाय की या लोकशाहीमध्ये कुणी ना कुणीतरी डेअरिंग केली पाहिजे, कुणी ना कुणीतरी धाडस केलं पाहिजे, लोकांची बाजू मांडली पाहिजे आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध दंड थोपटून उभं राहिलं पाहिजे. पुरंदरच्या मातीला तर वसा येतो. ब्रिटिशांच्या विरुद्ध पहिली लढाई 1857ला नाही झाली, त्याच्या अगोदर उमाजी नायकांनी केली. हा इतिहास आहे पुरंदरचा. संभाजी राजांचा जन्म इथे झालेला आहे. महाराजांची पहिली लढाई या पुरंदरमध्ये झाली आहे. बेलसरांनी खळदला. अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत याच मातीत आमच्या खंडोबाला आहे, जेजुरीला आहे. बोलेश्वराचं मंदिर यादवकालीन लोकांनी बांधलं, 3000 किलोमीटर लांब येऊन का तिकडे जागा नव्हती का? या मातीचा तो वसा आहे की जेव्हा जेव्हा कुठेतरी अडचण येईल लोकांची, समाजाची, त्यावेळेस पोट तिडकीने पेटून उठून आज जो महाराष्ट्र आपण बोलतोय संयुक्त महाराष्ट्र, तो संयुक्त महाराष्ट्राचा पहिला ठराव मांडणारे कोण होते? तर ते आमचे आदरणीय प्रल्हाद केशव अत्रे. अत्रे साहेब होते म्हणून महाराष्ट्र आहे. मुंबई सकट महाराष्ट्र असण्याचं जे आहे ते ह्याच पुरंदरच्या मातीतून झालेलं आहे. आणि म्हणून आज इथून मतदान मिळवायचं आणि त्या मतदानाच्या जोरावर तुम्ही राज्यात ब्लॅकमेलिंग करायचं, देशात ब्लॅकमेलिंग करायचं. हे ब्रह्मराक्षस हा रावण आम्हीच तयार केलेला आहे, आम्ही मतं देऊन तयार केलेला आहे आणि मग बाहेरचा माणूस कोणी येणार नाही. या पापाचं आम्ही केलेलं पाप आहे, या पापाचं परिमार्जन ते आम्हालाच करावं लागेल या मतदारसंघातील मतदारांना. आणि म्हणून ही लढाई आहे. या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय शिवतारे.
निर्णय घ्यायला उशीर झालाय का? आणि अजित पवार
काही निर्णय घ्यायला उशीर नाही. लोक हुशार आहेत, प्रचंड हुशार आहेत. मीडिया आता हे झालेलं आहे. आता काय पहिल्या मोठ्या मोठ्या सभा घ्यायला तसं नाही. 100 लोकांच्या समोर जरी हे केलं तरी टीव्हीवाले दाखवतात, 13 कोटी लोक बघतात. जनता सुज्ञ झालेली आहे. घराघरा बसून मोबाईलवरून सर्व लोक, तरुण मुलं, महिला सगळं बघतात. त्यामुळे प्रचार आता हा खूप सोपा. तुम्ही जर सत्य असाल, खरा असाल तर तुम्ही लोकांच्या हृदयापर्यंत पोचायला 10-15 दिवस, महिनाभरचा वेळ ठीक आहे. आणि ही लढाई विजय शिवतारेंची नाही, ही लढाई मला खासदार होणे याच्यासाठी नाही. पुन्हा एकदा सांगतो, आमदार बनणे, खासदार बनणे मला देवाने सगळं दिलेलं आहे. लोकांची लढाई लढण्यासाठी, प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून मला पुढे यायचं आणि म्हणून ही लढाई मी लढाई लढतोय. निश्चितपणे या लढाईमध्ये जनता प्रचंड मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देईल.
आणि लोकशाहीमध्ये जी प्रक्रिया त्या देशातल्या एवढ्या मोठ्या खंडप्राय देशातले निश्चितपणे त्याच्यामध्ये मी यशस्वी होईल. मी आणखी एक तुम्हाला सांगतो, मी महायुतीच्या विरोधात नाही, 100% मी महायुतीचा शिंदे साहेबांच्या विचारांचा शिलेदार आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना गुरु मानणारा माणूस आहे, नरेंद्र मोदींना निष्ठा स्थान मानणारा मी माणूस आहे. याच नरेंद्र मोदींच्या हातात तिसऱ्यांदा देश दिला पाहिजे, लोकांच्या हितासाठी दिला पाहिजे, देश पुढे नेण्यासाठी दिला पाहिजे आणि म्हणून याच विचारांचा मी आहे. परंतु इथली लढाई ही वेगळी आहे. इथली लढाई अशी आहे की एक कोणतरी आपल्याकडे आलाय आणि तोही ब्रह्मराक्षसच आहे आणि म्हणून लोकांची इच्छा आहे, माझी इच्छा नव्हती. अचानकपणे मी हे डिक्लेअर केलं, त्याचं कारण आहे की अंडर करंट मी सगळा पाहिलाय आणि त्या अंडर करंट हे करून लोकांचा आदर करून, मतदारांचा आदर करून मी इथे येतोय. आणि नमो विचार मंच या नावाखालीच ही निवडणूक आमची होईल. अनेक प्रकारचे बऱ्याच लोकांनी सांगितलं प्रेशर येतील, काय येतील. आमची विनंती आहे सर्व नेत्यांना आपल्या माध्यमातून, ही लढाई महाराष्ट्रामध्ये जो काय गेले 1978 नंतरचा जो अत्याचार झाला आणि बाजारू राजकारण कोणी केलं असेल, यशवंतराव चव्हाणांपासून वसंतदादा पाटील, बाळासाहेब देसाई, तुमचे अशोक चव्हाणांचे वडील शंकरराव चव्हाण, केवढी टोले जंग माणसं, दिवस रात्र लोकांसाठी झटणारी माणसं. बाजारू राजकारण नंतर आलं आणि असं म्हटलं जातं, जेने राजा बेपारी तेने प्रजा भिकारी. सगळेच अशा पद्धतीने कमर्शियल झाले. लोकांना सुद्धा आता जिकडे तिकडे बघाल तिकडे हेच पैशांची वाटप वगैरे महाराष्ट्रात कधी होती? अशा प्रकारच्या बेकार निवडणुका कोणी सुरुवात केल्या? आणि म्हणून पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे कालचक्र कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या भाषेमध्ये हे कालचक्र आहे. बारामतीतली ही निवडणूक सुद्धा कालचक्राचाच एक भाग आहे आणि आम्ही सर्वजण जनतेच्या आशीर्वादाने निश्चितपणे निवडून येऊ. विजय शिवतारे खासदार झाला म्हणजे अख्ख्या बारामती मतदारसंघातला प्रत्येक स्वाभी माणूस खासदार झाला आणि निश्चितपणे सर्व बाजूला न्याय देण्याचं काम निश्चितपणे आपण सर्वजण करू.
बापू, तुम्ही निवडणूक लढवताय, आता तुम्ही महायुतीतनं बाहेर पडणार का?
महायुतीचे आपण घटक आहात आणि
म्हणजे तुमची बंडखोरी आहे किंवा अपक्ष लढवणार, महायुतीतनं शिवसेनेतनं बाहेर पडणार?
मी बंडखोरी एक लक्षात घ्या, मी दोन दिवस मी सांगतोय, बंडखोरी हा शब्द इथे लागूच होत. लोकशाहीला वाचवण्यासाठी तेच पवार पवार अगोदरचा लढाई अशी असायची की पवार विरुद्ध कांचनताई होती, जानकर होते, विरोधकांना लोकशाहीमध्ये आपले मत, पण इथे आता पवार वर्सेस पवार.
शिवसेना सोडणार तुम्ही त्यासाठी शिवसेनेतनं बाहेर पडणार?
नाही, आता बाहेर पडण्यास मी आता लढाई लढणार हे नक्की झालंय. मी बंड नाही, याला परत परत सांगतो मी तुम्हाला, हे बंड नाही, हे शिवसेनेचं बंड नाही, ही न्यायाची लढाई. याच्या अगोदरही अपोजिटला असायचं ना कोणतरी, पवार एका बाजूला असायचे, दुसऱ्या बाजूला कांचन कुले होत्या, कधी नलावडे होत्या, कधी जानकर होत्या. आज कोण आहे? पवार वर्सेस पवार. मग ह्या 5,80,000 लोकांनी जायचं कुठे? म्हणून ही न्यायाची लढाई लोकशाहीतली मी लढतोय, मी बंड करत नाही. लोकांची जी भावना आहे ती भावना व्यक्त करण्यासाठी त्यांना मतदानाची संधी मिळावी म्हणून हे काम.
पक्षाने कारवाई केली तर?
बापू, तुम्ही याचं नाव नमो विचार मंच केलेलं आहे. तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात, याआधी मंत्री राहिलेला आहात. तुम्ही शिवसेनेच्या नावानं मंच काढण्याच्या ऐवजी तुम्ही नमो विचार मंच काढला.
देशामध्ये
बापू, अजित पवार हे नरेंद्र मोदींकडे गेलेले आहेत. नरेंद्र मोदी अजित पवारांचं कौतुक करतात. तुम्ही नरेंद्र मोदींच्याच नावाने विचार मंच काढता आणि अजित पवारांना आव्हान देता. म्हणजे वरचे नेते अजित पवारांचं कौतुक करता, तुम्ही अजित पवारांच्या विरोधात लढता. हा विरोधाभास नाही का वाटत? तुम्ही नरेंद्र मोदींच्या नावाने विचार मंच केलाय, त्याचं कारण काय?
एक
तुमच्यावरती असा आरोप होतोय बापू, काही नेते असं कागदी सांगतायत की हे भाजपचंच काम आहे, भाजपनंच बापूंना सांगितलंय का की निवडणूक लढवा म्हणून? ते एकदा स्पष्ट करा.
बिलकुल नाही, कोणत्याही नेत्याशी चर्चा नाही. माझी चर्चा, मी फिरलो सगळ्या मतदारसंघांमधून, लोकांनी मला काय सांगितलं. मी काळूबाईच्या मंदिरामध्ये राख नावाच्या गावात गेलो होतो, गाव मंदिराला भेट दिली, सतरंजीवर 200 लोक होते आणि ज्या रिॲक्शन मी तिथे पाहिल्या, आम्हाला मत ना सुप्रियाताईला द्यायचं आहे, 15 वर्ष त्यांनी काय केलेलं नाही, ना आम्हाला सुनेत्राताई, कोण सुनेत्राताई, अजित पवारांची मिसेस म्हणून आम्ही मतदान करायचं. काय लोकशाही आहे, काय कॉन्ट्रीब्युशन? आणि म्हणून अजिबात नाही कोणत्या नमो मी एवढ्यासाठी म्हणतोय, नरेंद्र मोदींवर या देशातल्या करोडो लोकांची श्रद्धा आहे, तशी विजय शिवतारेंची श्रद्धा आहे. आज बाळासाहेब असते तर गोष्ट वेगळी असती. शिंदे साहेब कोणाला मानतायत? नरेंद्र मोदींना. देवेंद्र फडणवीसांचं अधिष्ठान आणि जागा गुरु कोण? नरेंद्र मोदी. सर्वांचेच नरेंद्र मोदी. कारण देशाला चालवायला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. आणि डेडिकेशन काय आहे त्यांचं, त्याचं सगळ्यात महत्वाचे 70 वर्ष काँग्रेसने राजकारण केलं, त्या राजकारणामध्ये प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी सुभेदार नेमले, एकाचा कारखाना, एकाची दूध डेअरी, एकाची बँक. नरेंद्र मोदींनी देश आणि भाजपचा शेवटचा एंड गोल काय आहे? राष्ट्र.
RSS असो, भाजप असो. आणि म्हणून देशाप्रती कमिटेड, चुकीचं ठीक आहे, ईडी करून कोणाला नामावर सगळं काय करत असतील, पण शेवटी त्या सगळ्याचा एंड, त्या सगळ्याचं अंतिम ध्येय हे राष्ट्र घडवणे आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी, ते आता द्रोणाचार्य सुद्धा असतो, मला मानू न मानू, द्रोणाचार्यनी एकलव्याला ऍक्सेप्ट केलं नव्हतं, पण तरी एकलव्य झाला मोठा योद्धा, होऊ शकते नाही.
बापू, तुम्ही महायुतीकडे जागेची मागणी का केली?
आता ते महायुती ते माणसे नेते करत असतील ते. आता हे सगळं पाहिल्यावर नेते करतील, बोलतील काय असेल.
आणि महायुतीच्या जागा अधिकच्या याव्या याकरता आता अमित शहा प्रयत्न करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत. महायुतीकडून आपल्याला जर विधानसभेची काही ऑफर आली,
विधानसभा कोणी पाहिली हो? 6 महिन्यात विधानसभा एक मी आज सांगतो तुम्हाला, 2024ची विधानसभा सगळे सेपरेट लढतील. सेपरेट लढले नाहीत आम्ही सगळे तर आयते उमेदवार पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना मिळतील. होणारच नाही, ते पोस्ट अलायन्स होईल. आणि विधानसभा कोणी पाहिले? आज लोकांची मानसिकता काय, लोकांची मागणी काय, त्याला साथ देणे हे नेत्याचं काम आहे, ते मी करतो.
विरोधकांची मूठ बांधणार का तुम्ही? हर्षवर्धन पाटील नाराज आहेत.
ते आता काय सगळं सांगू का इथे?
बापू, तुम्ही आता इकडे एकीकडे तुम्ही निवडणूक लढवण्यावरती ठाम आहात, दुसरीकडे महायुतीमधले एक नेते आनंद परांजपे असं आव्हान देत आहेत, विजय बापूंनी जर इकडे निवडणूक लढवली तर आम्ही तिकडे श्रीकांत शिंदेना पाडणार. एकनाथ शिंदेचे ते चिरंजीव आहेत, श्रीकांत शिंदे तुमचे नेते आहेत. जर कदाचित असा निर्णय तिथे घेतला तर तुमच्या नेत्यासाठी तुम्ही माघार घेणार का? काय सांगणार अशा वेळी नेत्या?
एक लक्षात घ्या, उद्या त्याच्या चर्चा होतील, हे होईल. सगळ्यात मोठा पक्ष आज भाजप आहे आणि भाजपचं आजचं उद्दिष्ट काय? 400 पार करायचं. पण त्याच्यावर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट काय? राज्याला त्रास देणारे पवार नको. महायुतीचं ते एक उद्दिष्ट आहे, ते तसंच सक्सेस होणार नसेल. लोक बोलतायत की मी आता तुम्हाला अगदी ओपन सांगतो की ज्या गावगावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या आहेत की अजित पवार नाही जिंकू शकत. आमची लढाई ही सुप्रिया सुळेंशी होईल. अजित पवार जिंकू शकत नाहीत, त्याचं कारण उर्मटपणा. साधे साधे लोक बोलतायत. देवाची शपथ घेऊन सांगतो, ह्या रिॲक्शन्स आहेत. त्यामुळे काम खूप मी चांगलं करतो, त्याच्यावर कोणालाही. आता मला काल माहीत पडलं की भिंताडे नावाचे भाजपचे एक कार्यकर्ते अजितदादाच्या विधानभवनाच्या बाहेरच्या केबिनच्या बाहेर होते. हा, राजू भिंताडे आणि आणखी एक जण कार्यकर्ता एक विधानसभेच्या दरम्यान ते उभे होते, तर ते बाहेर आले, काय रे इथे कशाला आला, जा ना तुमच्या चंद्रकांत दादा. हे उत्तर आहे. नावासकट सांगतो मी तुम्हाला. मला लोक ही असो, मी एअरपोर्टला गेलो, 2 मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येणार, 3 बुके घेऊन मी गेलो बारामतीला, ज्या दिवशी रोजगार मेळावा होता त्या दिवशी.
2 मार्च.
मला वाटलं तिघे एकत्र येतील. अजित पवार बारामतीत होते, ते आले. आता म्हटलं हे काय दोघे वेगळे आहेत, हे आले लवकर. उघड महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो किती गुरमी माणसाला. मी म्हटलं ठीक आहे, उपमुख्यमंत्री आपलं प्रोटोकॉल आहे म्हणून मी काय मंत्री आहे, मी कोणी कार्यकर्ता नाही आहे. ते असतील 50,000 कोटीचे, मी अब्जोमध्ये काम करणारा माणूस आहे स्वतःच्या कर्तृत्वावर. मी आपला गेलो, दादा त्या अधिकाऱ्यावर त्या नावाला आणि असं आहे. माझा जिल्हाप्रमुख माझ्याबरोबर होता, म्हणे बापू याला धडा शिकवलं पाहिजे. आजही माज गेलेला नाही. ही वर्तणूक नाही चालणार राजकारणामध्ये. तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही अशा प्रतिनिधी ह्याला पाडतो, त्याला पाडतो, त्याला पाडतो.
बापू, तुम्ही आता नमो विचार मंचाच्या नावानं निवडणूक लढवणार आहात.
हा,
वरिष्ठ नेते हे ऐकून घेतील असं तुम्हाला वाटतं? कारण देवेंद्र फडणवीस सातत्यानं सांगत होते की नाही बारामतीमध्ये कमळ फुलवायचं आहे, बावनकुळे सांगत होते कमळ फुलवायचं आहे.
कमळ कुठे आहे?
हा तुम्ही काय सध्या हा निर्णय घेतलाय का नेमकं?
कमळ कुठे आहे? कमळ कुठे आहे?
महायुतीने एकत्रपणे बसून आता त्यांना 3 किंवा 4 जागा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
आता ते मी ते शिंदे साहेबांना वगैरे ते प्रश्न माझे नाहीत हो, ते सगळे मोठ्या नेत्यांचे, मी आपला साधा कार्यकर्ता आहे, माझे ते प्रश्न मला नको.
बापू, अजित पवार तुमच्या सोबत आलेले आहेत, तुमच्या महायुतीचा घटक आहे. भाजपनी, शिवसेने आणि राष्ट्रवादीने ठरवले की बारामतीला ही जागा सोडायची, पण अशात तुम्ही बंड
अजित पवार इकडे आले म्हणजे अजित पवार स्वच्छ झाले नाहीत.
नाही नाही ते तरी
अजित पवार इथे आले म्हणजे अजित पवार त्यांच्या स्वार्थासाठी आले. दाखवताना ते बोलले नरेंद्र मोदी वगैरे, पण त्यांच्या सोयी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे ते आले म्हणजे त्यांचे सगळे गुन्हे माफ झाले, त्यांना माफ करा. आणि आम्हाला आमचा जो अपमान केलेला आहे जनतेचा एवढा, म्हणून मी त्या दिवशी बोललो, त्यांनी येऊन पालखी तळावर इथे माफी मागावी. विजय बापूंचा अपमान केला हे नाही, पुरंदरच्या लोक जनतेचा अपमान तुम्ही केलाय, त्यांची विजय शिवतारेंची त्यांची माफी मागा.
माझा प्रश्न हा होता की
नाही बापू, माफी मागितलं तर मग तुम्ही माघार घेणार?
माघार घेणार
नाही नाही, माफ हे बघा, माफी मागितल्यावर मग लोक ठरवतील, मी नाही माघार घेणार.
नाही नाही, म्हणजे तुमचा निवडणूक लढवण्याची भूमिका आहे की पुरंदरकरांनी माफी मागायची?
1000% मी निवडणूक लढवणार, लढवणार, लढवणार.
माफी मागितलं तर तुम्ही युटर्न घेणार?
नाही, त्या युटर्न घ्यायचं काय कारण चाललंय? माफी मागून संपतं थोडी, माफी मागून करेक्टिव्ह ऍक्शन झाली, संपला विषय. मग लोक ठरवतील काय करायचं.
बापू, या संदर्भात वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली का? कारण अजित पवारांनी काल खूप सावध प्रतिक्रिया दिली, त्याच्यामध्ये वरिष्ठ बसून निर्णय घेऊ. या संदर्भात तुम्ही कुठल्या, एवढा मोठा तुम्ही निर्णय घेताय बारामती लोकसभा मतदारसंघातून लढवायचा, तुम्हाला कुठल्या वरिष्ठ नेत्यांचा पाठबळ आहे का किंवा तुम्ही या संदर्भात चर्चा केली आहे का?
मला जनतेचं पाठबळ आहे, 15 लाख जनतेचं पाठबळ आहे आणि त्यांच्यासाठीच ही लढाई आहे.
बापू, अजून एक अशी चर्चा आहे की शरद पवारनीच तुम्हाला उभं केलेलं आहे आणि ताकद दिलेली आहे.
याचा फायदा सुप्रिया सुळेंना होऊ शकतो.
कारण जे तुम्ही लढता आहात सुप्रिया सुळेंना पाडण्यासाठी, म्हणजे तुम्ही महायुतीत आहात, भाजपनं
अजित पवारांवर आमची लढाई नाही आहे.
अजित पवारांना लढवलं,
आमची लढाई लढत कोणाशी होणार? अजित पवार रेसमध्येच नाही आहेत, मी आज सांगतो तुम्हाला. लढत होईल सुप्रिया सुळेंची.
महायुतीची मतं वेगळी होणार नाही कसं वाटतं? कारण तुम्ही आज लढता आहात ते सुप्रिया सुळेंना.
इथे मतं शरद पवार प्रो आणि अँटी शरद पवार. मला सांगावं, जानकर आले, जानकर अख्ख्या मतदारसंघात 2014 मी प्रचार प्रमुख होतो. जानकरांचा चेहराही कोणाला माहित नव्हता, चिन्हही कोणाला माहित नव्हतं, तरी 70,000 मतं म्हणजे ती 35,000 आणखी मतं जानकरला मिळाली असती, त्यांनी कमळ घेतलं असतं, त्यावेळेस निर्णय लागला असता. याचा अर्थ हा आहे, पवार विरोधी अँटी पवार मतं जी आहेत ना ती खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. दोन पवार वर्सेस पवार हे नाही चालणार, म्हणून हे सगळं
तुम्हाला असं म्हणायचं
शिंदे साहेबांना सोडणार का मग आता तुम्ही? शिंदे साहेबांची साथ सोडणार?
सोडायची काय कारण?
शिंदे साहेबांनी जर तुम्हाला सांगितलं आता माघार घ्या तर काय?
मी लोकांचं ऐकणार आणि त्या चर्चा होतील. मी माझं मत त्यांच्यासमोर सुद्धा, मी प्रामाणिकपणे जाऊन हे मत मांडणार. तुमचा जो हेतू आहे, महायुतीचा हेतू काय, शरद पवारांना चेकमेट करणे, खूप त्रास होत आहे त्याचा, तो साध्य होणार नाही याच्यातून.
मग बंडखोरी झाली ना सर?
बंडखोरी नाही, परत मी सांगतो, बंडखोरी हा शब्द वेगळा. लोकांच्या भूमिका, लोकांच्या भावना तशा आहेत म्हणून हा सगळा आहे.
शिंदेंना डावलून तुम्ही मग उमेदवारी लढवणारच.
दावली तुम्ही कशाला शब्दाचे हे करताय? माझे ते मित्र आहेत, माझे एकदम चांगले आहे, आमचा नेते आहे, मुख्य नेते आहेत, त्यांच्याबद्दलचा प्रचंड आदर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जेव्हा ते उठाव झाला, त्यांचा बंड सुद्धा उठाव झाला एका प्रिन्सिपल मुद्द्यांवर, त्यावेळेस ते सगळे आमदार जेव्हा गेले त्यावेळेस महाराष्ट्रातला ते मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर महाराष्ट्रातला मी पहिला मंत्री आहे ज्याने प्रेस कॉन्फरन्स घेऊन 5 दिवस अगोदर यांचे विचार बरोबर आहे, उद्धव साहेब काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले ते चूक आहे, आणि म्हणून त्यांनी केलेला उठाव, या उठावाचं समर्थन करत मी त्यांच्याबरोबर आहे, माझी जनता त्यांच्याबरोबर, असं 5 दिवस अगोदर प्रेस घेऊन मी सांगितलं होतं.
मात्र नाही बापू याला जोडून द्यायचे, तुम्ही असं म्हणताय
हा निर्णय घेण्यामागं आपल्याकडून कोण? हा निर्णय घेण्यामागं आपल्याकडून.
ठीक आहे, इतरांना बोलू द्या.
की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेला म्हणून त्यावेळेस एकनाथ शिंदेने उठाव केला, आता तेच अजित पवार तुमच्याकडे आले, एकनाथ शिंदे अजितदादांचं कौतुक करतात बारामतीमध्ये येऊन, तुम्ही म्हणताय की नाही एकनाथ शिंदे आमचे नेते आहेत, अमित शहा अजितदादांचं कौतुक करतात.
अहो अलायन्स सगळं तुम्ही जरा भाषण काढा ना पाठीमागची.
मग उठाव करण्याचा नेमका दिवस का लागला?
मला एक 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 मिनिट, एक मिनिट. अजित पवारांनी एकनाथ शिंदेबद्दलचं एक मोठं वक्तव्य आहे त्यांचं. अरे काय, कुणाच्या वडिलांनी पक्ष स्थापन केला, शिवसेना कोणी वाढवला, कोणी हे केला, हे बरोबर सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला जगाला माहित असताना चिन्हासकट पक्ष पळून नेला, बरोबर आहे काय? आता त्यांनी काय केलं, त्यांचंच भाषण. बघा, राजकारणात वेगवेगळी भाषणं वक्तव्य होत असतात टाइम टू टाइम. मला एक कळते, मी प्रामाणिक आहे, लोकांची जी प्रामाणिक इच्छा आहे त्या इच्छेला साथ देण्याचं काम शेवटी निर्णय काय लागेल तो लागेल, पण त्यांना मतदान करण्याची संधी देण्याचं काम ते कर्तव्य मी करतोय म्हणून मी हे करतोय.
बापू, बारामती लोकसभा मतदारसंघातल्या तुम्ही खरं तर पुणे जिल्ह्याचा विचार केला, त्यातल्या त्यात बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर तुमच्यासारख्या लोकांचा अनेकांशी अजित पवारांशी संघर्ष झाला किंवा शरद पवारांशी संघर्ष झाला.
बाबू, तुम्ही स्वतःला
ही नाराजी जी खतखत आहे भाजपमध्ये देखील लोक बोलत नाहीयेत, ते पदाधिकारी ते तुमच्याशी त्यांच्या मतांच्या आधारावरच तुम्ही हे बोलताय का?
हे बघा, मतदान लोक जाऊन मतदान आत करतील.
त्याचं कारण असं की
50 वर्ष ज्यांच्याशी आम्ही संघर्ष केला त्यांना तुम्ही मत द्या म्हणून सांगायला गेलं तर भाजपचे कार्यकर्ते सुद्धा तेवढेच नाराज आहेत. आणि ह्या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्हा म्हणजे काय मक्तेदारी आहे का पवारांची? मला सांगा ना, एक तरी नेता मोठा होऊ दिला का? प्रत्येक नेत्याचे पाय कापण्याचं काम यांनी केलेलं आहे. आमच्याशिवाय मग फक्त बारामती लोकसभा मतदारसंघ नाही, पुणे जिल्हा दुसरं कोण नाही, आम्हीच. अशा पद्धतीने त्यांनी मग ते पिंपरी चिंचवडला असेल, पुण्यामध्ये असेल, ओव्हरऑल सगळा जिल्हा परिषद असेल, सगळीकडे जो साखर कारखाने असतील, कोऑपरेटिव्ह असतील, बँका असतील, ते बनवलेत कोणी? कारखाने बनवणारे वेगळे, बँका बनवणारे वेगळे, खस्ता खाणारे वेगळे, आता तिकडे बाप बनून बसणारे वेगळे. खतखत आहे सगळ्या लोकांच्या मनामध्ये.
खतखत आहे बापू, परंतु या निर्णयामागं आपले गुरु कोण?
माझी सामान्य जनता
बारामती लोकसभा
आणि नरेंद्र मोदींकडे मी बघून हे काम करतो.
मतदारसंघाचा विचार केला गेला तर प्रामुख्यानं 3 उमेदवारांच्यात लढाई होती. एक तर तुम्ही आहात, दुसरीकडे सुनेत्रा पवार आहेत आणि तिसरीकडे सुप्रिया सुळे आहेत. याचा नंबर लावायचा झाला तर पहिल्या क्रमांकावर कोण राहील, दुसऱ्यावर कोण राहील, तिसऱ्यावर काय राहील?
पहिल्या क्रमांकावर विजय शिवतारे, दुसऱ्या क्रमांकावर सुप्रियाताई, तिसऱ्या क्रमांकावर सुनेत्राताई.
अजित पवारांना तुम्ही या मतदानाच्या रिस्कमध्ये घेतच नाही.
कोण कसे देतील मतदान? अजित पवारांना मतदान का करावं? काय केलंय पुरंदरसाठी, काय केलंय भोरसाठी, काय त्यांनी केलेलं आहे? केलं काय नाही, उलट त्यांना लोकांना पाय कापण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सगळे नेते मोठे होते म्हणून मागाशी सांगितलं की थोपट्यांवर अन्याय कोणी केला, दादावर अन्याय कोणी केला, हर्षवर्धनवर अन्याय कोणी केला, खाली राहुल कुल साहेबांवर अन्याय कोणी केला, सुभाष कुल असताना अन्याय कोणी केले? कुठे नाही. सर्व ठिकाणी आपलं वर्चस्व राहून म्हणून नेता उपजूनच द्यायचा नाही, त्याला मारून टाकायचं. हे फक्त त्यांनी इथे नाही केलं पुण्यात, सगळ्या महाराष्ट्रातले प्रमुख मराठा नेते, सोमेश्वर कोणी बनवलं? काकडेंनी बनवलं. माळीनगर कोणी? शेंबेकरांनी बनवलं. जाचकांनी छत्रपती बनवलं, खाली शितोळे त्यांनी दौंड बनवला. ही सगळी बँका कोणी केल्या? VSI वसंतदादांनी केली. कुठे आहेत लोक आता? आज काय सगळं ताब्यात कोणाचे आहे? त्यामुळे ही खतखत कुणाला वाढूच द्यायचं नाही महाराष्ट्रामध्ये. अगदी शंकरराव कोल्ह्यांपासून बाळासाहेब विखे पाटलांपासून सगळ्यांना धारेवर धरण्याचं काम त्यांनी केलं. मी एकदा मध्ये एका इंटरव्ह्यूत बोललो होतो, 1998 नंतर कुणीही मुख्यमंत्री झाला तरी 2014 पर्यंत देवेंद्र फडणवीस जोपर्यंत मुख्यमंत्री झाले नाही तोपर्यंत सत्तेचं सेंटर बारामतीच होतं. कुणी हो, विलासराव झाले तरी सत्तेचं सेंटरच होतं, सुशील कुमार झाले तरी सत्य, सिल्वर ओकर जाऊन बोलायचं अलायन्सी गव्हर्नमेंट 15 वर्ष सगळं काय सत्तेचं सेंटर तेच होतं.
बापू, मला आता सांगा, तुम्ही असं म्हणताय की नाही नमो विचार मंच केलेला आहे, अजित पवारांना भाजपनं घेतलं त्यावेळेस विजय शिवतारेंना या मतदारसंघामध्ये विचारायला हवं होतं, कारण भाजपनं ही तडजोड केली आहे का अजित पवारांसोबत?
नाही नाही,
तुम्ही असं म्हणताय ना अजित पवारांनी का
मी तुम्हाला एकच सांगतो की त्या काळामध्ये भाजपच्या उमेदवारांनी किंवा भाजपच्या नेत्यांनी बोललं नाही ना, एवढा अग्रेसिव्ह भाषण आणि प्रचार विजय शिवतारेंनी केला 2019 आणि 14.
नाही, आत्ताच म्हणजे बापू तुम्ही लढलात त्यांच्या विरोधात, प्रचार केला, हे सगळं ठीक आहे, भाजपनं अजित पवारांना का घेतलं? त्यांच्यावरती आरोप केले नाही
का घेतलं ते मला विचारता कसं, ज्यांना घेतलं त्यांना विचारा.
याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो बापू, 10 दिवसापूर्वी तुम्ही बारामतीमध्ये आला होता, आज 13 तारीख आहे, 2 तारखेला हा मेळावा झाला, त्याच्यामध्ये तुम्ही असं बोलला होता की आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचं काम करू.
हा.
या 10 दिवसात
10 दिवसात मी परत सांगतो, लोकांची मानसिकता पाहिल्यानंतर मी हा निर्णय घेतला, लोकांची डिमांड आहे म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि परत माझ्याही लक्षात आलं, विधानसभा 6 महिन्यानंतर कोणी सांगितलंय काय होणार आहे, विधानसभेचा आणि याचा काही संबंध नाही, त्यामुळे हा निर्णय आम्ही
बापू
या लढाईत बापू, या लढाईत.
फुल असतील पाटील.
एक लक्षात घ्या, बारामतीतल्या लोक म्हणजे अजित पवारांना किती अजूनही आहे, विजय शिवतारे माजी मंत्री आहे स्टेजवर, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एक प्रोटोकॉलचा भाग.